राठोडने विविध शहरातील पंचतारांकित हॉटेलात मुक्काम करत बनावट नियुक्तीपत्रे आणि वैद्यकीय प्रमाणपत्रे देऊन उमेदवारांची दिशाभूल केली. पोलिसांनी त्याच्याकडून दोन बनावट नियुक्तीपत्रे जप्त केली आहेत. अकोला. राज्यातील सुमारे साठहून अधिक बेरोजगारांना सरकारी नोकरीचे आमिष दाखवत तब्बल दहा कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अकोल्यातील निलेश राठोड, वय तेहतीस, याला मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने दिल्लीहून अटक केली. निलेश राठोड हा स्वतःला केंद्र सरकारच्या विविध विभागातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी परिचित असल्याचे भासवत असे. इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक तसेच कर विभागातील नोकऱ्या मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्याने बेरोजगार युवकांकडून पाच लाखांपासून पंधरा लाखांपर्यंत रक्कम उकळली. त्याने सुमारे दहा कोटी रुपयांना गंडा घातला असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. दोन मराठी चित्रपटांचा निर्माता. फसवणुकीतून मिळवलेल्या पैशातून राठोडने दोन मराठी चित्रपटांची निर्मिती केल्याची माहिती समोर आली आहे. चित्रपटाशी निगडीत व्यक्तींचीही चौकशी होणार आहे. पोलिसांनी त्याच्या मालमत्तेचा तपशील गोळा करून जप्तीची प्रक्रिया सुरू केली. फुल विक्रेता ते नोकरी एजंट. पुण्यात दोन हजार दहा ते दोन हजार अकरामध्ये फुल विकणारा राठोड दोन हजार बारामध्ये सी I S एफमध्ये भरती झाला. दोन हजार एकवीसमध्ये एका फसवणूक प्रकरणात दोषी ठरल्याने त्याची सेवेतून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर तो पुन्हा रोजमजुरीवर काम करू लागला. याच काळात त्याने सरकारी नोकरी लावून देण्याच्या आमिषाखाली बेरोजगारांना गंडा घालण्यास सुरुवात केली. याच काळात त्याने सरकारी नोकरी लावून देण्याच्या आमिषाखाली बेरोजगारांना गंडा घालण्यास सुरुवात केली. बॉडीगार्डसह फिरणारा महागडा राठोडने दिल्लीत एक पूर्णांक पाच कोटीचा तीन बी एच के फ्लॅट खरेदी केला असून तेथे कुटुंबासह राहत होता. बदलापूरमध्येही एक फ्लॅट आहे. तीस लाख रुपयांच्या आलिशान कारमधून गणवेशधारी चालकासह फिरत असे. सोबत सुरक्षेसाठी खाजगी बॉडीगार्ड ठेवला होता. हॉटेलमधून नियुक्तीपत्रे. राठोडने विविध शहरातील पंचतारांकित हॉटेलात मुक्काम करत बनावट नियुक्तीपत्रे आणि वैद्यकीय प्रमाणपत्रे देऊन उमेदवारांची दिशाभूल केली. पोलिसांनी त्याच्याकडून दोन बनावट नियुक्तीपत्रे जप्त केली आहेत. पुणे, मुंबईसह अनेक जिल्ह्यात गुन्हे दाखल. फसवणूक प्रकरणी पुणे, डेक्कन, अकोला, वाशी, आझाद मैदान मुंबई आणि सहारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. तसेच नांदेड, बीड, धाराशिव, सांगली आणि सातारा या जिल्ह्यातूनही तक्रारी दाखल आहेत.